राधा, लक्ष दे. मी जो रंग सांगेल त्या रंगाला तू हात लावायचा नाही. मी इंग्रजीतून रंगांची नावं सांगणार आहे. समजलंय का तुला? हा. Red, yellow, black, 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 green, red, green, black, yellow, red, green, green, black, yellow, out. मी जो रंग सांगेल त्याला हात लावायचा नाही. हा, चला सुरू करूया. Red, yellow, red, out.
Madam, आता तुम्ही खेळायचं, बघू जिंकताय का.
बर.
Red, yellow, black, green, red, yellow.